हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे, शिव शिवचे पप्पा आणि मी. तर पावभाजी खाण्यासाठी चाललो आहे आणि शिव रेडी होतोय.
तर इकडे आहे ना मिस्टर मेनू कार्ड बघते आणि तसं पण आम्हाला आहे ना पावभाजीच ऑर्डर करायची होती, पण बघून घेतोय काय काय ऑप्शन आहे, जर वाटलंच तर एक्स्ट्राचं काय ऑर्डर करायचं. आणि मी तर नेहमी काय करते, जेव्हा पण कुठं हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गेले ना, पहिले बघून घेते प्राईज आणि डिश कोणते कोणते आहे.
तू काय मागवणार आहे? उलटा धरला मेनू कार्ड, उलटा आहे. ऑरेंज.
हे घ्यायचं आहे का तुला?
ऑरेंज.
कोणतं घ्यायचं? ऑरेंजचं घ्यायचं का ब्लूबेरीचं घ्यायचं?
ऑरेंज. पपाल. कोणता पर्पल?
हे कोणचं ऑरेंज आहे काय आहे ते?
पावभाजी आहे.
तर मागवलेली पावभाजी आली होती आणि खरं सांगायला गेलं ना, मी जेन्युइन रिव्ह्यू देते कोणत्या पण गोष्टीचा, तर मला म्हणजे पावभाजी काही टेस्ट एवढी आवडली नव्हती आणि क्वालिटी पण नव्हती आणि क्वांटिटी पण कमीच होती. तर आम्ही दोन पावभाजी मागवल्या होत्या आणि त्या मानाने मला क्वांटिटी कमी वाटली, त्यामुळे मला म्हणजे जास्त नाही काय आवडलं. आणि इथे या हॉटेलला येण्याच्या आधी आम्ही एक रील्स बघितला होता, वाकडला हे हॉटेल, तर ते रील्स बघून आलो होतं खरं म्हणजे. आणि रील्समध्ये तर त्यांनी खूप छान छान सांगितलं होतं
कसं टाकते?
काय नाही.
पावभाजीच्या रिलेटेड, तसं मला काही वाटलं नाही, त्याच्यामुळं बहुतेक आपण रील्स बघून ना फसूनच जातो.
आम्ही ना रील्स पाहून आलो होतो, आमचंच रील झालं.
यावेळेस मला तसंच वाटलं, पण चला ठीक आहे.
रील्स आणि रिअल लाईफमध्ये लय फरक असतो.
आणि मूड ऑफच झाला होता. आजकाल ना सगळ्यांना केसांच्या रिलेटेड प्रॉब्लेम असतो, तर शंभरपैकी ऐंशी तरी लोकांना केसांचा प्रॉब्लेम असतोच असतो. तर माझ्याकडे एक सोल्युशन आहे मम्मा. तर ना माझ्याकडे आहे मामाअर्थचं lemon anti dandruff shampoo with lemon and ginger. आणि हे जे शॅम्पू आहे ना तो शंभर टक्के डॅन्ड्रफ फ्री आहे. जर तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असेल तर त्याच्यासाठी खूप छान सोल्युशन आहे हे. आणि तुमच्या केसांमध्ये इचिंग होत असेल किंवा व्हाईट फ्लेक्स असेल तर त्यासाठी पण खूप बेनिफिट आहे शॅम्पू. आणि हा शॅम्पू टॉक्सिन फ्री आहे आणि it gives a smooth hair. तर ना लेमन हेल्प करतं आपल्या केसांमध्ये जो डॅन्ड्रफ आहे तो रिड्यूस करण्यासाठी, आणि जिंजर जे आहे ते आपल्या स्कॅल्पला आहे ना स्मूथ ठेवण्याचं काम करतं. आणि ना जिंजरमुळे आपल्या स्कॅल्पला जे इरिटेशन होतं ना ते पण कमी होतं आणि आपले स्कॅल्प ना खूप क्लीन होण्यास मदत पण होते या शॅम्पूने. आणि शॅम्पूबरोबर माझ्याकडे मामाअर्थचं लेमन अँटी डॅन्ड्रफ कंडिशनर पण आहे विथ लेमन अँड जिंजर. तर शॅम्पू आणि कंडिशनर यूज कसं करायचं तर दाखवते. तर सगळ्यात आधी ना मी केस ओले करून घेतले, त्यानंतर लेमन अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू मी थोड्याशा अमाऊंटवरती माझ्या हातांवर घेतला. त्यानंतर मी माझ्या स्कॅल्पला आणि केसांना लावून घेतला, अप्लाय केला. त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून काढले केस आणि त्यानंतर आपल्याला अप्लाय करायचा आहे कंडिशनर. तर कंडिशनर पण थोड्याशा अमाऊंटवरती मी हातावर घेतला आणि कंडिशनर फक्त खालच्या केसांना लावायचा, स्कॅल्पला लावायचा नाही, फक्त खालच्या केसांना लावायचं. तर मी अप्लाय करून घेतला आहे कंडिशनर.
त्यानंतर मी हेअर वॉश केला आहे. तर हा शॅम्पू आणि कंडिशनर खूप छान आहे.
आणि जर तुम्ही ही शॅम्पू रेग्युलर यूज केली ना तर तुमच्या डोक्यामधला कोंडा पण निघून जाईल आणि केस लांब पण होतील आणि जे केस गळत असेल ते पण थांबतील आणि व्हाईट केस होण्याचे पण प्रॉब्लेम खूप कमी होतील. तर तुम्ही हा शॅम्पू वापरू शकता. तुम्हाला हे शॅम्पू आणि कंडिशनर घ्यायचे असेल तर तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲपवरून पण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला हे मामाअर्थचे प्रोडक्ट जर वेबसाईटवरून किंवा ॲपवरून घ्यायचं असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. माझा कोड आहे प्रियंका दोन हजार पंचवीस आणि जर तुम्ही माझा कोड यूज केला ना तर तुम्हाला आहे ना वीस टक्क्यांपर्यंत ऑफ पण भेटेल. आणि तुम्हाला हे प्रॉडक्ट Nykaa, Purplle, Amazon, Flipkart या वेबसाईटवर पण भेटेल. त्याचबरोबर जवळच्या स्टोअरमध्ये पण भेटून जाईल. आणि या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट केमिकल फ्री असतात, नॅचरल असतात, यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं आणि इंडियन ब्रँड आहे. आणि मामाअर्थ मामाअर्थचा एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. आणि या सगळ्या प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा.
आणि इकडे शिवनी ना शिवसाठी ऑरेंज ज्यूस मागवला होता.
झालं शिव,
ऑरेंज ज्यूस खूप छान होता, टेस्टी होता.
कसं आहे रे? छान. आवडला का शिव?
थांब रे,
सांडला का?
कुठं जायचं आता? घरी
हो मग.
चला मग. ही जे ही जीन्स पण ना सगळा रस्ता झाडू राहिली.
आलो तसंच जायचं का?
तिथं खाऊन जाऊ आपण पाणीपुरी खाऊन. काही पावभाजी पोट भरलं नाही.
हा. हम्म.
रील्स पाहून आलं होतं. रिअल मध्ये रील्स मध्ये लय फरक असतो.
झालं मग.
जायचं तिकडं
हॉटेल.
टीव्हीला मध्ये
शिव, काय शिव, तुला आवडलं का?
त्याला आवडलं हे पण ते भारी होता. तर ना आता मी ना चहा बनवणार आहे आणि आम्ही केव्हा आलो आहे तिथून, पण आता थोड्या वेळाने स्वयंपाक पण बनवायचं आहे तर आताच बनवणार आहे. आणि काही पावभाजी खाऊन काही एवढं मनासारखं वाटलं नाही असं पावभाजी खाल्ली वगैरे, टाइमपास झाला उगाच जाऊन. रील्स रील्स पाहिला होता आम्ही, तर त्यात तिने सांगितलं होतं त्या बाईने केलंय भारी पावभाजी आहे ना असं आहे तसं आहे, आणि छोटे छोटे पावाचे तुकडे केलेले असतात ते भाजून दिलेले असतात. काही टेस्ट नव्हती, मला तर बिलकुल नाही आवडली. त्यापेक्षा हातगाडीवरची पावभाजी भारी लागते आणि मी केलेली त्याच्यापेक्षा भारी लागते. तर इथं मी आता चहा बनवणार आहे आणि शिवून शिवच्या पप्पाची चालली मस्त. बा चहा झाला का मग खिचडी बनवायला घेते. टाइमपास झाला उगाच बाहेर जाऊन ना थकून आल्यासारखं पण होतं, एक तर मनासारखं पण नाही झाला ना, बोर पण होतं.
तर इकडे ना आता मी खिचडी बनवायची तयारी करायला घेतली आणि मला आहे ना घरून निघताना असं वाटलं होतं की आता पावभाजी खायला जातोय आणि आज माझा स्वयंपाकाचा ताण वाचेल, पण तसं काही झालं नाही. उलटं मी थकून आले, बाहेर जाऊन बाहेर जाऊन आले थकल्यासारखंच होतं आणि घरी येऊन परत स्वयंपाक करायचं म्हणलं बोरच होतं.
शिवचे पप्पा, एक काम करा ना, हा बल्ब आहे ना तिकडे लावून द्या ना. हे बंद करू का? गरम असन.
रॉकस्टार पण दिलं कसं काम.
तर इथे बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर, पनीर आणि कढीपत्ता, तांदूळ घेतले, ते कांदा कट करून घेतला आहे.
नुसतं नासधूस नासधूस करायची.
इथं खिचडी झाली होती आणि आता जेवणासाठी बसलोय.
इथं झाले आता व्हेज बिर्याणी.
तर खिचडीबरोबर पोंगे खायला खूप छान लागतात आणि पापड पण खायला छान लागतं, पण पापड नव्हते त्यामुळे मी ना पोंगेच तळले होते आणि मस्तपैकी काकडी कट केलेली होती. खिचडीची टेस्ट पण खूप छान झालेली होती आणि घरचं जेवण ते खूप छानच लागतं, मग खिचडी का असे ना.
माझं ॲप्रन आहे ना खराब झालं आहे किचनमध्ये काम करण्यासाठी, तर आणि कपडे पण खूप खराब होते, त्यामुळे मी विचार केला आहे घरच्या घरी काहीतरी ट्राय करूया, झालं तर झालं. तसं ऑर्डर करणारच होते पण ते खूप जास्त खराब झाले आणि त्यातून कपडे पण ओले होतात, त्यामुळे म्हणलं मग ट्राय करू.
तर इकडे ना माझ्याकडे एक गोणी होती, म्हणजे आपण जे गहू वगैरे आणतो, तांदूळ वगैरे आणतो, तसं ती त्यातली एक गोणी होती. तर ती मी ना कट करून ना त्याचं ॲप्रन बनवणार आहे. तर हे ना फक्त जुगाड आहे, परमनंटसाठी नाही. आणि मी याच्यापेक्षा छान अजून फिनिशिंगमध्ये शिवलं असतं, पण नेमकी प्रॉब्लेम असं झालं की माझ्या मशीनच्या आहे ना टिप व्यवस्थित बसत नव्हत्या, त्याची जी दोरी असते ना ती ढिल्ली झालेली होती, मग त्यामुळे मी अशाच वरवर टिपा मारल्या होत्या. पण जुगाड आपला तात्पुरता झाला होता, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि माझ्याकडे एक टी शर्ट होता घरी जुना, तर तो मी वरतून लावला आणि आतमधून ना मी ते गोणीचं गोणी लावली आणि वरतून टी शर्ट लावला. तर आपल्याकडे असे जुने कपडे असतात त्याचा आपण असा पण वापर करू शकतो. तर इकडे आपला साधा सिंपल ना ॲप्रन तयार झालेला आहे आणि नेक्स्ट टाइम मी ना याच्यापेक्षा फिनिशिंगमध्ये बनवेन.